Good evening all of you. Hi Krishnali, Gaurav, Laksh, Navya, Pragati, Savarkar, Ved, Soham, Aadu, Aditya, Adesh, Sana, Shreyas, Shaurya, Vaishnavi, Chanchal, okay. Hi Bhushan, Sneha, Divya, okay. Good evening all of you. सर्वांना स्क्रीन दिसत आहे का? दिसत असेल तर यस टाईप करा. हाय जिगर, शिव, डिम्पल, हाय वेदिका, नव्या, ओके, दिसत आहे बेटा स्क्रीन? चला, ओके. तर बघा, आपल्या स्कॉलरशिपचे दोन पेपर असतात. पहिल्या पेपरमध्ये दोन विषय असतात. हां, प्रथम भाषा म्हणजे मराठी आणि दुसरा बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, प्रथम भाषा मराठी आणि दुसरा पेपर असतो गणित. तर आज आपण प्रथम भाषा मराठी बघणार आहोत. त्याला प्रश्नसंख्या असते पंचवीस. ठीक आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याला गुण असतात पन्नास. ठीक आहे, प्रथम भाषा जो आपला मराठीचा पेपर राहणार आहे तो पेपर वनमध्ये राहणार आहे. त्याच्यामध्ये भाषा आणि गणित असे दोन विषय असणार आहेत आणि त्याला मराठीला आहे पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क्स. ठीक आहे, आणि त्याला वेळ राहणार आहे एका पेपरला, म्हणजे पेपर वन त्याच्यामध्ये दोन विषय आले, मराठी आणि गणित, त्याला तुम्हाला वेळ राहणार आहे पेपरला दीड तास. ठीक आहे, गणिताला पन्नास प्रश्न आणि शंभर गुण असा दोन्ही विषय मिळून तुमचा पेपर आहे दीडशे मार्क्सचा. ठीक आहे, आणि पंच्याहत्तर प्रश्न राहणार आहे. आणि दुसरा पेपर इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी, याच्यामध्ये पण इंग्लिशचे पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे पन्नास प्रश्न आणि मार्क्स प्रत्येक प्रश्नाला दोन, याच्या जेवढे प्रश्न राहील त्याच्यात डबल मार्क्स राहील. ठीक आहे, या पद्धतीने दोन्ही पेपरमध्ये तुम्हाला दीडशे दीडशे गुणांचा तुमची पेपर राहील, पेपर वन आणि पेपर टू. आणि एका पेपरमध्ये तुमचे दोन विषय आहे, म्हणजे असे टोटल चार विषय आहे. त्यातला आपण आज प्रथम भाषा मराठी याला सुरू करत आहोत. ठीक आहे, तर तो आपल्याला आहे पन्नास मार्क्ससाठी. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय काय असणार आहे बघा. आपल्याला महाराष्ट्र राज्य परिषद परीक्षा परिषद पुणेने दिलेला हा सिलेबस आहे इयत्ता पाचवीसाठी. ठीक आहे, हां, त्यातला पहिला घटक आहे बेटा वाचून कल्पना आणि संकल्पना स्पष्ट करणे. हां, आणि याच्यावर तीन उपघटक आहे. एक आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न, दुसरा आहे वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यावर आधारित प्रश्न आणि तिसरा आहे कविता व त्यावर आधारित प्रश्न. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जो पहिला तुमचा लेसन आहे त्याचे तीन सब लेसन आहे. ठीक आहे, सब टॉपिक आहे, एक उतारा, एक वृत्तपत्र आणि बातम्यावर प्रश्न आणि तिसरा आहे कविता. असे तीन तुम्हाला येईल, एक पॅसेज, एक बातमी किंवा न्यूज येईल आणि एक येईल कविता. ठीक आहे, असे तीन येईल, त्याच्यापैकी तुम्हाला तिन्हीमध्ये तीन तीन प्रश्न येत असतात. ठीक आहे, त्यानंतर दुसरा आहे आपला कार्यात्मक व्याकरण. तुम्हाला मी कोर्स, मराठीचा कोर्स काय काय आहे ते तुम्हाला आधी मी सांगत आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा टॉपिक आहे आपला कार्यात्मक व्याकरण. हां, त्याच्यामध्ये आहे शब्दांच्या जाती, आठ आहेत, पण तुम्हाला चार दिलेल्या आहे पेपरसाठी. ते आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. याचा अभ्यास आपण नवोदयमध्ये केलेला आहे आणि तो आता सुद्धा आपण करणार आहोत. ठीक आहे, दुसरा टॉपिक आहे लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग आणि शुद्ध अशुद्ध शब्द. हे तुमचं सगळं व्याकरणमध्ये येणार आहे.
आणि त्यानंतर आहे भाषेचा उपयोग आपल्या व्यवहारामध्ये कसा होतो, त्याच्यावर तुम्हाला जसं वाक्प्रचार, म्हणी, संवादावर आधारित प्रश्न, निर्देश म्हणजे योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, सुसंगत वाक्याचा परिच्छेद, वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. म्हणजे एक आपल्याला अर्धवट वाक्य दिलेलं असेल आणि पर्यायामधून कोणता विकल्प करेक्ट होईल तो आपल्याला निवडायचा असतो. पाचवा टॉपिक आहे त्याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. ठीक आहे, हे तीन आहेत आणि आणखी आहेत. हां, त्याच्यानंतर आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. तुम्हाला पाठवलेला आहे बेटा ग्रुपवर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, ते सर्व तुम्हाला लर्न करायचे आहे. हां, ते तुम्हाला पाठांतर करायचे आहे समजून, कारण त्याच्यापैकी तुम्हाला काही ना काही येणारच आहे. ठीक आहे, आणि ते खूप सोपे असतात, तुम्हाला त्यातले भरपूर सारे येतातच, तुम्हाला एकदा ते तुमच्या नजरेखालून घालायचे आहे. त्यानंतर शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. आणि हे तुम्हाला कसं आहे, हे जे सगळे सांगितले आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द वगैरे, हे तुम्हाला पाठांतर करणेच आहे. असं नाही गणितासारखं उतार्यासारखं की जो उतारा येईल तो वेळेवर मी सोडवल, असं होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हे समानार्थी शब्द वगैरे पाठांतर करायचे आहे. जसं समूहदर्शक शब्द, पक्ष्यांचा थवा, म्हणजे खूप सारे पक्षी एकत्र असेल तर त्याला आपण काय कर म्हणत असतो, तर पक्ष्यांचा थवा, यासारखे समूहदर्शक शब्द आपल्याला पाठांतर करणे आहे. पिल्लूदर्शक शब्द, हां, कोणाच्या पिल्लाला काय म्हणतात ते आपल्याला माहिती असावं. आणि मराठीमध्ये सुद्धा आणि इंग्लिशमध्ये सुद्धा ते येणार आहे, मला दोन्हीमध्ये सुद्धा ते पाठांतर करायचेच आहे. त्यानंतर घरदर्शक शब्द, हां, जसं घोडा तबेल्यात राहतो, म्हणजे घोड्याचं घर काय आहे, तबेला. हे तुम्हाला पाठांतर करायचे आहे. अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, जसं वर्ण दिले आहे त्यानुसार म्हणजे शब्द दिलेला आहे, हां, जसं तुमचे दोन तीन नावं दिलेले आहे त्याच्यापैकी वर्णानुक्रमे जे येतात, हां, क ख ग घ नुसार ते तुम्हाला लावायचं असतं. जसं इंग्लिशमध्ये ए बी सी डीनुसार आपण करतो तसं मराठीमध्ये सुद्धा करायचं आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा आहे. जेव्हा आपण इंग्लिशचा घेऊ तेव्हा बघूया. एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, म्हणजे एकाच शब्दाचे भिन्न अर्थ तुम्हाला माहितीच आहे, जल, जीवन, पाणी, है ना, यासारखे शब्द. भाषाविषयक सामान्य ज्ञान म्हणजे लेखक, कवी, संत, शास्त्रज्ञ, खेळाडू ही सर्व जनरल नॉलेजची जी माहिती आहे भाषाविषयक ती तुम्हाला या पेपरमध्ये विचारली जाते. तर हा तुमचा आहे बेटा मराठीचा सिलेबस, याच्यावर तुम्हाला पंचवीस प्रश्न येतील. तर त्यातला आज आपण बघणार आहोत पहिला पहिला जो आहे आपला उतारा व त्यावर आधारित प्रश्न. ठीक आहे, तर आपण काही नमुना उतारे आपण इथे अभ्यासणार आहोत. ठीक आहे, तर पहिला आहे बेटा उतारा. ठीक आहे, उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न. ब्लर दिसत आहे, अटकत आहे, दिसत नाही का बेटा? एक मिनिट बघू द्या मला. आता दिसत आहे सर्वांना? उतारा, ठीक आहे, उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न. हम्म, आता दिसत आहे. ओके, दिसत आहे आता सगळ्यांना? ऐकायला येत आहे? ब्लर दिसत आहे. नाही? अरे हा बघ, वेद आणि सोहमला दिसत आहे. नाही नाही, ब्लर दिसत आहे. अच्छा, ओके. तुमचं नाही हो काय दिसत आहे नाही दिसत आहे काही समजत नाही आहे. चला क्लास कंटिन्यू करायचा का? हां बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आपला पहिला घटक आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न. तुम्हाला जो उतारा एक दिलेला असतो तो उतारा आपल्याला लक्ष लक्षपूर्वक वाचायचा आहे आणि त्या उतार्यातील आशय आपल्याला समजून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर उतार्यातील शब्दांचे नीट अर्थ समजून घेऊन वाक्य आपल्याला पुन्हा पुन्हा वाचायचं आहे आणि उतार्यातील प्रसंग, वर्णन, संवाद आणि घटना इत्यादी मागील कार्यकारण भाव म्हणजे काय कारण आहे ते समजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर उतार्यातील जे माहितीच्या क्रमाने प्रश्नांचे क्रम असतीलच असं नाही, म्हणजे उतारा ज्याप्रमाणे असेल त्याच पद्धतीने प्रश्न असेल असं नाही, तर खाली जी माहिती असेल त्यावर सुद्धा पहिला प्रश्न राहू शकतो. उतारा वाचून उत्तरे नोंदविताना चारही पर्याय आपल्याला लक्षपूर्वक वाचायचे आहे. आपल्याला पहिलाच पर्याय दिसला नाही, आपल्याला वाटतं की योग्य आहे हां, तर त्याला करेक्ट उत्तर द्यायचं नाही. चारही जे पर्याय आहे त्याला आधी चांगलं बघून घ्यायचं आणि नंतरच उत्तर जे होईल ते बघायचं. ठीक आहे. त्यानंतर या उत्तराचा पर्याय क्रमांक निवडताना उत्तरातील तेवढा भाग पुन्हा वाचून अचूक पर्यायाची खात्री करून घ्यायची. तर चला आपण एक आता उतारा बघूया. ओके, उतारा बघा की तामिळनाडूच्या पश्चिमे समुद्रकिनारी रामेश्वरम नावाचे छोटे गाव तेथील शिव मंदिरामुळे प्रसिद्ध होते. प्रभू श्रीरामचंद्रांनी या भूमीत पाय ठेवले अशी इथल्या लोकांची धारणा होती. येथेच पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी अब्दुलचा जन्म झाला. अब्दुलच्या वडिलांचे उत्पन्नाचे मुख्य साधन रामेश्वरम ते धनुषकोडीपर्यंत यात्रेकरूंना ने आण करणे हे होते. संपूर्ण कुटुंबाचा चरितार्थ त्यावर अवलंबून होता. परंतु एका मोठ्या वादळामुळे रामेश्वरमच्या किनाऱ्याला जबरदस्त तडका बसला. त्यात होडीचे नुकसान झाले. ठीक आहे. अशा बिकट प्रसंगी अब्दुलने चिंचोक्याच्या बिया दुकानदाराला विकून तसेच चुलत भावाला वर्तमानपत्र विकण्यास मदत करून आईला पहिली कमाई त्यांनी मदत केली. यातून कुटुंबाचा भार उचलल्यास समर्थ असल्याचा आनंद त्याला झाला. असा हा आपला उतारा आहे. तर त्यावर खाली प्रश्न आहे, ठीक आहे, की रामेश्वरम गाव कोणत्या मंदिरामुळे प्रसिद्ध होते? चला एकदा उतारा पण तुमच्या समोर आहे आणि या प्रश्नाचं उत्तर सांगा. पहिला, दुसरा, तिसरा की चौथा, कोणता पर्याय येईल ते सांगा. ज्यांना दिसत असेल त्यांनी बघा, ज्यांना दिसत नसेल त्यांनी एकदा नेटवर्क चेक करून घ्या. ओके, चला या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत आहे, या प्रश्नाचं उत्तर काय येईल ते सांगा मला.
ओके, व्हेरी गुड बेटा. गौरव, वेदांत. हा, म्हणजे रामेश्वर गाव कोणत्या मंदिरामुळे प्रसिद्ध होते? तर ते दिले आपल्याला शिव मंदिरामुळे प्रसिद्ध होते आणि शिवाला काय म्हणतात? शंकर. Very good. चला समोरचा प्रश्न घेऊया. पहा, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, तुमचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, वादळामुळे कोणत्या किनाऱ्याला जबरदस्त तडाखा बसला? हम्म वादळामुळे कोणत्या किनाऱ्याला जबरदस्त तडाखा बसला? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. खूप सोपी आहे पण थोडं ब्लर दिसत आहे म्हणता. हम्म दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या. कोणत्या किनाऱ्याला जबरदस्त तडाखा बसला? Very good. Okay Vaishnavi, very good बेटा, ऑल ऑफ you. हा, पहिल्या स्लाइडमध्ये दिले आपल्याला तामिळनाडूच्या. Okay, very good. तामिळनाडूच्या किनाऱ्याला की रामेश्वरमच्या किनाऱ्याला जबरदस्त तडाखा बसला. बघा, तामिळनाडूच्या पश्चिमे समुद्रकिनारी रामेश्वरम नावाचे छोटे गाव. ठीक आहे, पण तिथे कोणत्या किनाऱ्याला म्हटल्यानंतर रामेश्वरमच्या किनाऱ्याला आहे आणि तो पर्याय आहे बेटा त्याच्यामध्ये. हम्म रामेश्वरमच्या किनाऱ्याला जबरदस्त तडका बसला. त्याच्यामध्ये तिसरा उत्तर आहे बघा, पर्याय क्रमांक तीन. हे बघा, एका मोठ्या वादळामुळे रामेश्वराच्या किनाऱ्यात बसला. इथे बघा रामेश्वरमच्या किनाऱ्याला आहे आहे आणि इथे तीन नंबरला रामेश्वरम दिलेला आहे. हम्म त्यामुळे तामिळनाडूच्या येणार नाही. ओके, नाही बेटा, ते आधीच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
हम्म आणि हे बघा नंतरच्या त्यानंतरचा प्रश्न आहे, वरील उतार्यात कठीण या अर्थाचा आलेला शब्द कोणता? आता तो उत्तर वर दिसत आहे ना, उत्तर पर्याय क्रमांक तीन, हे याचं उत्तर नाही आहे, याच्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे. तर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे तुम्हाला की कठीण या अर्थाचा शब्द कोणता आलेला आहे या उतार्यामध्ये? धारणा, तडाखा, भार की बिकट? हम्म कठीण म्हणजे काय होईल? धारणा होईल, तडाखा होईल, भार होईल की बिकट होईल? Very good Aditya. कठीण. धारणा म्हणजे काय होतं? आपली समज होतं. तडाखा म्हणजे अं, एखादा परिणाम होतो त्याचा, वाईट परिणाम. आणि भार म्हणजेच अं, एखाद्या गोष्टीचा भार, तिथं कठीण होणार नाही. म्हणजे बिकट परिस्थिती आणि कठीण परिस्थिती म्हणजे कोणता पर्याय होतो? चौथा पर्याय बरोबर होतो. ठीक आहे. अं, त्यानंतर आपण अं, हा उतारा घेऊया. चला, याच्यामध्ये उत्तर नाही आहे. Very good. अटकत आहे बहुतेक, ब्लर दिसत आहे बहुतेक.
काय झालं, कठीण आहे खराब दिसायला.
हम्म हे कविता, त्यावर आधारित प्रश्न वगैरे तोंडीच घ्यावं लागेल एखाद दिवशी. चला, हा प्रश्न बघा. उतारा तुम्हाला स्वतःला वाचायचा आहे आता आणि या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की पेशव्यांनी रामशास्त्रींना न्याय खात्यात नोकरी दिली कारण. हा तुमचा सराव आहे बेटा. उतारा कसा वाचायचा आणि त्यावर कसे प्रश्न, प्रश्नाची उत्तरं कशी द्यायची याचा सराव सुरू आहे असं पकडा. तुम्हाला उत्तरच द्यायची आहे. तो उतारा वाचा स्क्रीनवरचा आणि तो प्रश्न, आणि तुम्हाला कोणतं उत्तर करेक्ट वाटते, चारही पर्याय वाचायचे. हं? एक दोन पर्याय पहिल्या नंबरचा दुसऱ्या नंबरचा वाचला आणि तो वाटला की नाही करेक्ट आहे तर ते बघा आपलं झालं होतं ना तामिळनाडू आणि रामेश्वरम, तसं करायचं नाही. चारही पर्याय वाचायचे, उतारा पुन्हा लक्षपूर्वक काळजीपूर्वक वाचायचा आणि मग उत्तर द्यायचं. माझ्या मोबाईलवर बेटा, ह्या दुसऱ्या मोबाईलवर तर व्यवस्थित दिसत आहे ग, ब्लर वगैरे काही या मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसत आहे, ब्लर वगैरे काहीच दिसत नाही. हं?
बस मग उत्तर द्या.
ब्लर काही मुलांना दिसत आहे. ओके, शौर्य पण म्हणतो दिसत नाही. चला राहू द्यायचा का मग? उद्या उद्या होणार नाही बेटा क्लास. उद्या
टुर्नामेंट असल्यामुळे.
उद्या बीडस्तरीय टुर्नामेंट असल्यामुळे. ओके ओके, सगळ्यांना ब्लर दिसत असल्यामुळे मला असं वाटते आपण हा क्लास इथेच थांबूया आणि उद्या तुमचा क्लास होणार नाही, कारण आपले बीडस्तरीय टुर्नामेंट आहे, यायलाच खूप वेळ होणार आहे.
छोट्या.
ठीक आहे, त्यामुळे परवा होईल. त्याच्यामध्ये काय करू आपण, जो आपला पहिला घटक आहे हा उतारा, वृत्तपत्र, बातम्या आणि कविता, हं, याचे प्रत्येकाचे दोन दोनच उतारे घेऊ. प्रत्येकाचे कवितेचे दोन उतारा दोन आणि बातमी आणि जाहिरात याचा एक एक घेऊन तो एक क्लास घेऊन टाकू, कारण हे आपल्या स्क्रीनवर जमत नाही, आपल्याला प्रत्यक्ष बोर्डवर घ्यावं लागतो.
कॅब घेऊन पण मग आहे तर तू जायचं असेल तर कॅब घेऊन.
पण हा लेसन आपण बोर्डवर घेऊ शकत नाही, हा आपल्याला स्क्रीनवरच घ्यावा लागेल. ठीक आहे. हो बेटा, उद्या टीम घेऊन येणार आहोत ना आम्ही. बघा ऐकायला येता याचा अर्थ तुम्हाला, आणि तुम्ही म्हणता अटकत आहे. हां,
ठीक आहे, ठीक आहे, बंद करून दे.
चला उद्या आपण उमरीला भेटूया. ठीक आहे. आणि उद्या क्लास होणार नाही बेटा. Okay, bye.